अमित शहा राजीनामा द्या. देशाच्या निष्क्रिय गृहमंत्र्यांचा, भारताच्या निष्क्रिय गृहमंत्र्यांचा. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई, हिंदू मुस्लिम शीख ईसाई, हिंदू मुस्लिम शीख ईसाई. भारताच्या सार्वभौमत्वावर हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा, देशाच्या एकात्मतेवर हल्ला करणाऱ्या पाकिस्तानी अतिरेक्यांचा, अतिरेक्यांना.
एकच मिनिट.
देशाचे गृहमंत्री हे राजकीय निवडणुकांमध्ये गुंतलेले आहेत. या देशामध्ये मणिपूर असेल, जम्मू काश्मीर असेल, तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर देखील या देशावर पाकिस्तानी अतिरेकी येत असतील तर गृहमंत्री हे देशामध्ये ज्या पद्धतीचे अतिरेकी हल्ले होत आहेत, या देशाच्या गृहमंत्र्यांनी आता राजीनामा दिला पाहिजे आणि नाहीतर या देशाचा गृहमंत्री हा फुल टाइम हा देशासाठी असला पाहिजे. ते राजकीय पक्षासाठी काम करतात. त्यांचा एकूण वावर पाहिला असेल तर Maharashtra त ते दहा दहा वेळा येऊन जातात. या देशाच्या अतिरेक्यांबद्दल, या देशाच्या संविधानावर होणाऱ्या हल्ल्याबद्दल, मणिपूरबद्दल, जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या सातत्यपूर्ण टेररिस्ट हल्ल्याबद्दल ते बोलायला तयार नाही. आणि म्हणून ही नैतिक जबाबदारी स्वीकारून कालच्या हल्ल्याची या देशाच्या गृहमंत्री अमित शहांनी राजीनामा दिला पाहिजे, ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आम्ही मागणी करीत आहोत.